हाय, हॅलो, नमस्ते. मी सुप्रिया तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. कारण आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे ठरलं तर मग या मालिकेचा खूप सुंदर असा रिव्ह्यू. तर नक्कीच तुम्हाला रिव्ह्यू आवडणार असेल, कारण मालिकेमध्ये सध्या खूपच रंजकता चालू आहे आणि मालिका खरंच रंजक वळणावर चालू आहे. कारण आता तुम्हाला उद्याच्या भागामध्ये असं पाहायला भेटणार आहे की ज्यावेळेस सायली आणि अर्जुन दोघे बोलत असतात, अर्जुन ज्यावेळेस सायलीला सांगतो की प्रतिमावर हल्ला झालेला असतो, त्यावेळेस सायली अर्जुनवर खूप चिडलेली असते, खूप म्हणजे खूपच. त्याचवेळी आता सायली अर्जुनला बोलते की तुम्ही मला त्याच वेळी का नाही सांगितलं की म्हणजे प्रतिमा आत्यांवरती हल्ला झालेला होता. त्यावेळेस आता अर्जुन सांगतो की त्यावेळेस तुमची कंडिशन काय होती, त्या कंडिशनमध्ये जर तुम्हाला काय झालं असतं, म्हणजे तो आता असं बोलत बोलत त्याच्या मनातील सर्वच भावना व्यक्त करत असतो. आणि ज्यावेळेस तो भावना त्याच्या व्यक्त करतो त्याच वेळेस आता मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट येतो, तो म्हणजे सायलीला कदाचित आता अर्जुनचं म्हणणं कळलेलं असेल आणि अर्जुनच्या मनातील भावना कळलेली असेल, परंतु खरंच तिला कळलेली आहे का नाही हे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. कारण सध्या तरी इथेच त्यांचा रिव्ह्यू म्हणजे प्रोमो जो आहे तो स्टॉप केलेला आहे आणि पुढे असं दाखवलेलं आहे की आता प्रिया खूप चिडलेली असते आणि ती नागराजला सांगत असते की आता काहीही झालं तरी मी सायलीला सोडणार नाही आणि सायली तुम्ही तर कोणाला प्रतिमाला मारू शकला नाहीत, असं तसं खूप काय वाईट साईड बोलत असते. तर ती बोलते आता काय करायचं ते मीच करणार. त्यावेळेस तर नागराज विचारतो की तू नक्की करणार काय आहेस, त्यावर ती सांगते की आता मी सायलीला झोपेच्या गोळ्या देणार आहे. आता बघूयात नक्की मालिकेमध्ये काय ट्विस्ट आणि टर्म येणार, कारण हे सर्व गोष्टी पाहणं खूपच रंजक असणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. मी या चॅनलवर तुम्हाला सर्वच मालिकेंचे असे छोटे छोटे रिव्ह्यू देतच राहील. चला तर मग भेटूया नवीन रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.